सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या युनिटी मल्टीकॉन्स कंपनी नळदुर्ग साईटच्या वतीने 15 जानेवारी रोजी मकर संक्रांत सणानिमित्त नळदुर्गच्या ऐतिहासिक किल्ल्यात आलेल्या पर्यटकांना तिळगुळ वाटप करून समाजासमोर एक नवा आदर्श निर्माण केला आहे. युनिटी मल्टीकॉन्स कंपनीचे नळदुर्ग किल्ल्याचे व्यवस्थापक जुबेर काझी यांच्या हस्ते तिळगुळ वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक खालिद काझी, युनिटीचे जनसंपर्क अधिकारी विनायक अहंकारी, हाजी मस्तान शेख, प्रदीप गायकवाड, नागेश लंगडे, अमीर फुलारी, विक्रम बारुळे, कृष्णा लवटे आदी उपस्थित होते. यावेळी आलेले पर्यटक या सुंदर कार्यक्रमाने भारावून गेले होते. हिंदू मुस्लिम समाज मिळून हा मानवता शिकवणारा मकर संक्रांत सण नळदुर्ग किल्ल्यात युनिटी मल्टीकॉन्सच्या वतीने साजरा झाला. तसा प्रत्येक ठिकाणी व्हावा, जेणेकरून समाजातील एकमेकांबद्दलची कटुता कमी होईल. युनिटी मल्टीकॉन्स कंपनीचे कार्यकारी संचालक कफील मौलवी, युनिटीचे संचालक जयधवल करकमकर, युनिटीचे संचालक वैशाली जैन हे तीन वेगवेगळ्या धर्माचे आणि विचारांचे एकत्र येऊन काम करतात. त्यांच्यातला गोडवा जसा रोज कामातून व्यक्त होतो, तसा आदर्श समाजासमोर यावा यासाठी युनिटी मल्टीकॉन्स कंपनी वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमातून काम करत आहे.